ऑक्टोबर महिन्यामध्ये 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला दसरा हा सण आहे. या दसऱ्याच्या खास प्रसंगी तुम्ही बाईक खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही खास महत्वाची माहिती आहे. हिरो कंपनीने दिवाळीपूर्वीच आपल्या बाईक आणि स्कूटरवर डिस्काउंट ऑफर लॉन्च केले आहे. यामुळे आता ग्राहकांना दिवाळीपर्यंत थांबण्याची गरज भासणार नाही, कारण तुम्ही दसऱ्याच्या मुहूर्तावर आता बाईक खरेदी करू शकाल. चला तर मग जाणून घेऊयात या डिस्काउंट ऑफर बद्दल सविस्तर माहिती. हिरो कंपनीने Hero SPLENDOR Plus या बाईकच्या खरेदीवर ग्राहकांना मोठी बचत करण्याची संधी दिली आहे. जर तुम्ही दसऱ्याला बाईक घेण्याचा विचार करत असाल तर एक Hero SPLENDOR Plus ही बाईक सर्वात बेस्ट आहे, कारण जर तुम्ही ही बाईक EMI वर खरेदी केल्यास तुम्हाला 5,000 रुपयांचा कॅशबॅक दिला जात आहे. याशिवाय हिरो गोल्ड लाईफ 5,000 रुपयांचा लाभ देखील दिला जात आहे. तसेच तुम्ही ही बाईक 1,999 रुपयांच्या लोअर डाऊन पेमेंटवर करून घेऊन जाऊ शकता. इतकेच नाही तर ही बाईक खरेदी केल्यावर तुम्हाला 5.99% इतका कमी व्याजदर देखील निवडक बँकांमध्ये दिला जात आहे. यासोबतच तुम्ही डिस्काउंट ऑफरमध्ये Hero XTREME 125R ही बाईक देखील खरेदी करू शकता. या बाईकच्या खरेदीवर देखील तुम्ही चांगली बचत करू शकता. दिवाळीपूर्वी या बाईकवर बचत करण्याची ही एक प्रकारने सुवर्ण संधीच आहे. असेच ग्राहकांनो, तुम्ही जर जी बाईक EMI वर खरेदी केली तर तुम्हाला 5,000 रुपयांचा कॅशबॅक दिला जात आहे. याशिवाय तुम्ही ही बाईक 1,999 रुपयांच्या लोअर डाऊन पेमेंट देऊन घरी घेऊन जाऊ शकता. इतकेच नाही तर ही बाईक खरेदी केल्यावर तुम्हाला 5.99% इतका कमी व्याजदर देखील निवडक बँकांमध्ये दिला जात आहे. जर तुम्ही स्कूटर खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला Hero DESTINI 125 XTEC ही स्कूटर डिस्काउंट ऑफरमध्ये मिळत आहे. ग्राहकांना ही स्कूटर खरेदी करण्यासाठी EMI offer देखील मिळत आहे, ज्यामध्ये त्यांना स्कूटर खरेदी केल्यावर 5,000 रुपयांचा कॅशबॅक मिळेल. याशिवाय 12,000 रुपयांचा विशेष लाभ देखील दिला जात आहे. याशिवाय तुम्ही ही बाईक 8,999 रुपयांच्या लोअर डाऊन पेमेंटमध्ये देखील घरी घेऊन जाऊ शकता. इतकेच नाही तर ही बाईक खरेदी केल्यावर तुम्हाला निवडक बँकांमध्ये 0% व्याजदर मिळणार आहे. सुझुकी कंपनीने देखील सुझुकी GSX 8R नावाची ही middle weight super sport bike launch केली आहे. या बाईकची किंमत 9.25 लाख रुपये आहे. या वर्षाच्या सुरुवातीला भारत मोबिलिटी एक्स्पो मध्ये ही बाईक प्रथमच दाखवण्यात आली होती. ही बाईक तीन रंगांच्या पर्यायांमध्ये उपलब्ध केली आहे, ज्यामध्ये metallic matte squad silver, metallic Triton blue आणि मेटॅलिक ब्लॅक या रंगांचा समावेश आहे. ही बाईक ट्रायम्फ डेटोना 660 आणि कावासाकी निंजा 660 सह इतर बाईकशी स्पर्धा करू शकते. तर मंडळींनो, तुम्हीही दसऱ्याला बाईक घ्यायचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही महत्वपूर्ण माहिती आहे. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.